फक्त मराठी, फक्त मराठी.
माणसातला मीपणा हा त्यासाठी हिताचा नव्हेच. एखाद्या प्रसंगी त्याच्याही नकळत तो उफाळून येतो आणि मग त्याचे दुष्परिणाम त्यास भोगावे लागतात.
घ्या,
काय आहे?
औषध आहे, प्या पाहू.
औषध आहे खरंच? नाही, मला नाही वाटत.
म्हणजे?
गेले आठ दिवस हे पितोय मी. माझ्या तब्येतीत काही फरक पडलाय का त्याने? नित्य नियमाने औषध पितोय, पण हा रोग आहे तसाच आहे.
आणि तुमचा हा विकार बरा करण्यासाठी औषध आणायचं तरी कुठून? मला काही कळत नाही बघा.
आहे मला विचार, मी सांगतो. माझ्या या दम्यावर एकच औषध आहे आणि ते अक्कलकोटला आहे.
अक्कलकोटमध्ये
हो, त्याचं नाव आहे Swami समर्थ.
तुमची ही व्यथा स्वामीपर्यंत पोचवायची तरी कशी?
ती सोय स्वामींनीच केली असं म्हणावं तर.
म्हणजे?
अगं, स्वामींना आपली किती काळजी. आजच मी ऐकलं स्वामींची भक्त सुंदराबाई त्या आल्यात आपल्या गावात. मी मी रघुला पाठवलंय त्यांना निमंत्रण द्यायला. ते येतीलच एवढ्यात.
नमस्कार.
सुंदराबाई, आलात तुम्ही?
हा,
या दम्याने माझं शरीर फार पोखरून काढले. मला अक्कलकोटला जाण्याची इच्छा आहे, माझ्या स्वामींचं दर्शन करण्याची इच्छा आहे. माझं मन पिंजऱ्यात कोंडलेल्या पाखराप्रमाणे तडपडतंय हो.
मग मी काय करू शकते सावकार?
माझी ही व्यथा तुम्ही पाहताय ना, तेवढी फक्त स्वामींच्या कानावर घाला. आभार मानतो मी तुमचे.
एवढंच ना, आत्ता पोचवते तुमचा निरोप स्वामींपर्यंत. तुम्ही काही काळजी करू नका. नमस्कार, येते मी. हा.
श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ.
Swami.
सुंदरे, कुणाचा तरी निरोप घेऊन आलेली दिसतेस.
हो
मग सांग की.
Swami, मी आता सोनापूरला जाऊन आले. तिथे एका सावकाराची गाठ पडली. म्हणजे मी नाही गेले हं त्यांच्याकडे, त्यांचा निरोप आला म्हणून गेले भेटायला.
फापट पसारा नकोय, काय सांगितलं तेवढं सांग.
हो, त्या सावकारांना ना Swami दम्याचा विकार आहे हो, फार वाईट स्थिती आहे त्यांची. त्यांना तुम्हाला भेटायची फार इच्छा आहे Swami, पण ह्या विकारामुळे भेटता येत नाही हो.
एकंदरीत त्याला आम्हाला भेटण्याची आंतरिक इच्छा आहे, पण तब्येत त्याला साथ देत नाहीये, असंच ना?
हा हो हो.
ठीक आहे. अगं सुंदरे, लेकरांनी मायाकडे धाव घेतली काय किंवा माय लेकराकडे धावत आली काय, दोन्हीही एकच.
म्हणजे Swami तुम्ही?
हम्म, आम्ही त्याच भेटावयास जाऊ, तेही त्याच औषध घेऊन.
बर बर Swami, मी आताच आपल्या सेवेकराला पाठवते आणि तुम्ही येत असल्याची वर्दी देते.
नमस्कार, मी स्वामींच्या सेवेत असतो. स्वामींचा सांगावा घेऊन आलोय तुमच्यासाठी. Swami तुमच्या भेटीसाठी येणार आहेत तुमच्याकडे.
काय Swami Swami माझ्या घरी येत आहेत? माझं माझं नशीबच प्रसन्न झालंय माझ्यावर. मी मी एक काम करतो, स्वामींसाठी मेणा पाठवून देतो, तुम्ही तो घेऊन जा आणि स्वामींना माझ्यातर्फे विनंती करा, त्यांनी या मेण्यातून यावं.
बरं, जशी तुमची मर्जी. मी निघतो, अक्कलकोटला पोचायचं आहे. येतो.
नमस्कार.
श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ.
Swami, सावकारांना आपण येण्याची बातमी मी सांगितली.
हम्म, ठीक आहे.
सारखा मागे वळून काय पाहतोयस?
ते मेणावाले त्यांना पाहतोय.
मेणावाले?
हो, सावकारांनी आपल्यासाठी मेणा पाठवलाय आणि आपण त्यातूनच यावं अशी त्यांनी विनंती केली आहे.
पाहिलं सुंदर आहे. अगं आम्हालाच भक्तांची काळजी असते असं नाही, आमच्या भक्तांनाही आमची तेवढीच काळजी असते.
हा,
चला निघूया. कुठे आहे मेणा?
तो काय समोरच उभा आहे, आपण चला.
हा मेना लई जड आहे हो. असं वाटतं मनामनाची ओझीच वाहतोय. आणि छाती तर पार भरून गेली आहे बघा, पुरी दमछाक झाली आहे. असं वाटतं काही कळत नाही, आम्हाला चालवतही नाही.
कामाचं आहे तुमचं ते. कुरकुर कसली करता रे?
अहो, काम आहे पर लई जड आहे बघा. अहो आजपर्यंत कधी असं झालं नाही आणि ते आज घडतंय बघा.
थांबा. काय रे, एरवी Swami Swami करता, अरे एवढं नाही चाललात तर आम्ही जड आलो तुम्हाला. काही गरज नाहीये तुमच्या मेण्या मेण्याची. आम्ही चालत जाऊ सोनापूर पर्यंत. निघालो आम्ही.
Swami रागावू नका हो आमच्यावर. आमचं काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला माफ करा, पण असं काही करू नका. जर तुम्ही थोडंफार हलका झालात ना तर आम्हाला तुम्हाला उचलून न्यायला खूप बरं वाटेल बघा. मग आमची पावलं बघा कशी घोड्याच्या पुढे पळतायत ती.
हम्म आम्ही हलके होऊ म्हणताय. <laughs> ठीक आहे, आम्ही हलके होतो. हम्म चला पळवा तुमचा मेणा. हम्म
अरे हे काय?
आता काय झालं?
अहो मी ना फुलासारखा हलका झालाय.
Swami Samarth Maharaj की जय. Swami Samarth Maharaj की जय. Swami Samarth Maharaj की जय. समर्थ महाराज की जय. Swami Samarth Maharaj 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 की जय.
Swami, Swami, आज मी धन्य झालो. आपली पावलं माझ्या घराला लागली. आज माझं आयुष्य सार्थकी लागलं Swami. प्रत्यक्ष दत्तगुरु माझ्या घरी आले आहेत. हो, माझा भगवंत माझ्या घरी आला, माझ्यावर कृपावंत झाला. Swami, तुम्ही करुणेचे महासागर आहात. Swami, आपण या यकश्चित भक्तासाठी एवढा त्रास घेतलात.
तुझ्यामुळे, तुझ्या उत्कट भक्तीमुळे आम्हाला तुझ्यापाशी यावं लागलं. आणि काय रे, तू आमच्याकडे येऊ शकत होतास नाही ना? ते ओळखलं आम्ही, म्हणून आम्ही स्वतः तुझ्यापाशी आलो. आणि भक्तासाठी एवढं आम्हाला करायलाच हवं. हम्म <laughs> बोल, काय आहे तुझी समस्या?
Swami, आपण तर सारं काही जाणतात. अहो, या या दम्याने माझा फारच पिछा पुरवलाय हो. तर असं वाटतं की हा हा दमा माझ्याबरोबरच जाणार. आता Swami, तुम्हीच काहीतरी केलं तरच.
एवढंच ना? असं कर, सलग तीन दिवस रताळा उकडून ते खा, तुझी व्याधी दूर होईल.
Swami, धन्यवाद Swami. Swami, चला ना, माझ्या घरी चला, स्नानापन्न व्हा. आम्हाला आपली सेवा करण्याची संधी मिळू द्या Swami, चला.
नाही, ते आम्हाला शक्य नाही.
आमचं सिंहासन सजलेलं आहे, त्याच्यावर बसायला जायचंय आम्हाला. निघालो आम्ही. चल का सुंदर आहे.
आपणही स्वामींचं दर्शन घ्यायला हवं. आजवर या दारिद्र्यामुळे स्वामींचं दर्शन घ्यायची हिंमत होत नव्हती, पण आता वाटतं Swami फक्त भक्तांची भक्ती पाहतात, दुसरं काही नाही. किती दयाळू आहेत ते. आपणही स्वामींना साकडं घालायला हवं. तेच आपली ही हालाकीची परिस्थिती आणि दारिद्र्य दूर करू शकतील.
आ, Swami हे काय? आ, हा तर महारवाडा आहे.
हम्म, हेच आमचं सिंहासन आहे.
हे काय Swami, असे काय? स्वतःला महात्मा समजतात आणि हाडांच्या ढिगाऱ्यावर बसतात. खरं म्हणजे अशा महापुरुषाला अशुभ अमंगल गोष्टींचं वावडं असायला हवं. हे दिलं सोडून आणि हाडांशी ते खेळणी असल्यासारखं खेळतायत.
अरे हे कसले Swami, अरे कसला विधिनिषेध नाही. आता हे असं अशुभ अमंगल वागणं यांना शोभतं का मला सांग? माझा तर मुळीच विश्वास नाही यांच्यावर. ए एक काम करूया आपण, चल मला नाही यांचं दर्शन घ्यायचं, चल बघू.
हा हो हो चल, मला नाही घ्यायचं, चल.
Swami, माझी विपन्न अवस्था आपण जाणता Swami. आयुष्यभर दारिद्र्यामध्ये खितपत पडलोय मी, त्यातून बाहेर यायचे Swami. आपली कृपादृष्टी झाली तर.
माझ्याकडे काय बघतोय? हम्म, देख क्या रहे हो? हो रे. घे घे, पाहिजे तेवढं घेऊन जा, उचल घेऊन जा.
अरे बापरे, हाडं घे म्हणतायत Swami, म्हणून या हाडकांना शिवायचं? ब्राह्मण कुळातलं आहे मी, अशा गोष्टी घेणं तर दूर, त्याकडे बघणं सुद्धा वर्ज्य आहे मला.
काय रे, तुझ्या शरीरात ही हाड आहेत का सोनं आहे?
पुरे इतकेच.
हो Swami, इतकेच पुरे. येतो मी. स्वामींकडून निघालो तेव्हा गाठोडे एवढं जड नव्हतं. असं का होतंय? काय झालं?
सुवर्ण, सुवर्ण, स्वामींनी दिलेल्या हाडाचं सोनं झालंय. स्वामींनी दिलेल्या हाडाचं सोनं झालंय. स्वामींनी दिलेल्या हाडाचं सोनं झालंय. स्वामींनी दिलेल्या हाडाचं सोनं झालंय.
काय हो, काय झालं?
स्वामींनी मला हाडं दिली होती, त्याचं त्याचं सोनं झालंय.
काय हाडांचं सोनं?
हो, हाडांचं सोनं झालंय. खर तर खर तर स्वामींनी मला पाहिजे तेवढी घ्यायला सांगितली होती, पण मी मी तीनच घेतली. पण ठीक आहे, ठीक आहे, मी समाधानी आहे. माझं दारिद्र्य दूर झालं. Swami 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 Swami, तुमच्या कृपेचा प्रसाद मला मिळाला Swami. तुम्ही दिलेल्या हाडांचं सोनं झालं Swami, सोनं झालं.
असं सोनं झालं?
हम्म, मग आता त्याचा त्याग करणार नाहीस ना?
नाही Swami, नाही. Swami, तुम्ही माझं दारिद्र्य दूर केलं. मला जे मिळालं त्यात मी समाधानी आहे. आयुष्यभराची ददात तुम्ही मिटवून टाकली Swami, मिटवून टाकली.
अरे जो तेरे नसीब में था वो तुझे मिल गया. हम्म, आता आहे त्याच्यात समाधानी राहा.
होय Swami.
Swami Swami Swami, आम्हाला माफ करा Swami. Swami, आम्ही तुम्हाला ओळखू शकलो नाही हो.
का? आम्ही या हाडांच्या सिंहासनावर बसलोत म्हणून तुम्ही लोक ही चूक करता.
तुम्ही बाह्य वर्तनावरून माणसाला जोखता आणि साधू संतांनाही तेच मापदंड लावता. अरे आम्ही हाडाच्या सिंहासनावर बसलो काय आणि खऱ्या सिंहासनावर बसलो काय? आम्ही आहोत तेच राहतो. ही हाडं म्हणून अशुद्ध, सोनं शुद्ध, ही माती, हे त्याज्य, हे वंद्य, हे आलण, हे फलण, हे सगळं तुमच्यासाठी, आमच्यासाठी सगळं सारखं. या गुन्हा याच्या प्रारब्धात होत म्हणून यांनी आमच्याकडे मागणं मागितलं. तुम्ही आमच्याकडे पाठ फिरवून निघून गेलात.
Swami, Swami आमची चूक झाली. Swami, Swami आमची चूक झाली.
आता हा धडा लक्षात ठेवा.